तर पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होते. मध्यंतरापर्यंतचा सामन्याचं गुणफलक होतं सतरा गुणां सतरा गुणांवरती महालक्ष्मी जालगाव आणि सहा गुणांवरती इच्छापूर्ती गवे. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. पंधरा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाईचा मार मारताना आपल्याला पाहायला मिळाला. रिकाम्या हाताने मागे फिरला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो महालक्ष्मी जालगाव संघाचा नऊ नंबरची जर्सी परिधान केला चढाईपटू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर पाच खेळाडूंचं क्षेत्ररक्षण दुसरी स्पर्धा, अर्थातच बोनस गुण मिळणार नाहीये आणि पुन्हा एकदा सुवर्ण संधी ते इच्छापूर्ती गवे संघासाठी समोरच्या चढाईपटूला पकड करण्यासाठी. नक्कीच चढाईपटूला बॅकलाईनच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातो. एका गुणाची भर पडते ती गवे संघाच्या खात्यामध्ये. आता मात्र बऱ्याच वेळानंतर हलतं स्कोरबोर्ड गवे संघाचं सात गुणांवरती इच्छापूर्ती गवे आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय आणि स्थिरावलेलं गुणफलक महालक्ष्मी जालगाव संघाचा सतरा गुणांवरती. अजून सुद्धा जर आपण विचार करतोय गुणांचा तर दहा गुणांची आघाडी आपल्याला पाहायला मिळते ती महालक्ष्मी जालगाव संघाकडे. ज्याप्रमाणे दहा गुणांची आघाडी आहे, नक्कीच कुठेही जोखीम न घेता शांत आणि संयमी खेळ खेळला जाईल महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून. पण त्याच वेळेला डिफेन्सच्या जोरावरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय तो इच्छापूर्ती गवेचा संघ.
Third
आणि यावेळेला मात्र तिसऱ्या चढाईची इशारत होते. थर्ड रेड आहे इच्छापूर्ती गवे संघासाठी. चढाईचा भार व्हायला जातोय पंधरा नंबरच्या माध्यमातून आणि यावेळेला मात्र उत्कृष्ट पकड, सोलो टॅकल, एका गुणाची भर पडती आहे ते महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय आठ नंबरची जर्सी परिधान केलेला महालक्ष्मी जालगाव संघाचा चढाईपटू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. या सामन्यांच्या पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय अक्षयजी सुर्वे, सुधीरजी कदम. या सामन्याच्या सरपंचांच्या भूमिकेत दापोली तालुका पंचप्रमुख विशाल उर्फ दादू सुर्वे, गुणलेखकाचं काम बघतायत सत्यवानजी दळवी सर, त्याचप्रमाणे वैभवजी बोरकर सर, त्याचप्रमाणे लालबागचे सुपेन सुपुत्र वीरेंद्रजी केळसकर आणि या सामन्याचं धावतं समालोचन आपल्यापर्यंत पोहोचवतोय मी स्वतः उत्कर्ष कर्देकर. आजच्या
third
तिसऱ्या चढाईची इशारत महालक्ष्मी जालगाव संघासाठी समोरच्या खेळाडूला स्पर्श केल्याचा दावा केला जातोय.
इच्छापूर्ती गवे संघाचा एक नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर सात खेळाडूंचा अभेद्य क्षेत्ररक्षण महालक्ष्मी जालगाव संघाचं निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. इच्छापूर्ती गवे संघाच्या चढाईपटूच्या माध्यमातून सात खेळाडूंवरती नजर भिरकावली जाते. वेळेचा परिपूर्णतेने वापर केला जातोय. शेवटच्या क्षणापर्यंत नक्कीच ही झुंज टिकून राहणार आणि या झुंजीचा निकाल आपल्याला कोणत्या संघाच्या बाजूने पाहायला मिळणार हे पाहणं देखील क्रीडा रसिकांसाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे. दरम्यान प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो महालक्ष्मी जालगाव संघाचा नऊ नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय, आपली चढाई सेफ घोषित करतोय. समोर चार खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, चार खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये बोनस गुण मिळणार नाहीये याची जाणीव त्या चढाईपटूला आहे. अर्थातच चढाई खोलवर करावी लागते
श्री विलासजी चव्हाण यांचं येथे आगमन झालेलं आहे. त्यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. विलासजी चव्हाण.
आणि यावेळेला मात्र तिसऱ्या चढाईची इशारत होते. Do or direct. Ichchhapurti Gave संघाच्या माध्यमातून बारा नंबर जर्सी प्रदान केला चढाईपटू
रमेशजी रेमजे यांना विनंती करतो की त्यांनी विलासजी चव्हाणना श्रीफळनी पुष्प देऊन सन्मान करावं.
प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय महालक्ष्मी जालगाव संघाचा सात नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू. समोर तीन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. जर तीन खेळाडू पकड करतायत तर सुपर टॅकल प्रमाणे दोन गुण मिळू शकतात. सतत यशस्वी पकड आणि सुपर टॅकल प्रमाणे दोन गुणांची भर पडते ती गवे संघाच्या खात्यामध्ये. चालू सामन्याचं गुणफलक महालक्ष्मी जालगाव वीस गुणांवरती तर इच्छापूर्ती गवे सोळा गुणांवरती. चांगला कमबॅक आपल्याला पाहायला मिळतोय. हळूहळू का होईना पण एक एक गुण कव्हर करण्याचा प्रयत्न आणि काहीसा त्रुटी समय मागून घेतला गेलाय तो महा सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. सामन्याचं गुणफलक महालक्ष्मी जालगाव बावीस आणि इच्छापूर्ती गवे अकरा. बारा गुणांवरती इच्छापूर्ती गवे आणि महालक्ष्मी जालगाव बावीस. दहा गुणांची आघाडी आपल्याला पाहायला मिळते महालक्ष्मी जालगाव संघाकडे. पुन्हा एकदा यशस्वी सुपर टॅकल, दोन गुणांची भर पडते ते इच्छापूर्ती गवे संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय गवे संघाचा दहा नंबर जर्सी प्रदान केला चढाईपटू. समोर असलेल्या सहा खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपली चढाई सजवण्याचा प्रयत्न करतोय. दोन दोनच्या तीन चांगल्या दृष्टी स्पर्धा. सामना संपायला शेवटची चार मिनिटे.
यापुढे होणारा सामना असेल केकेडी दापोली विरुद्ध अमर भारत टाळसुरे. चालू सामना संपताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. केकेडी दापोली अमर भारत टाळसुरे. चालू सामन्याचं गुणफलक एकदा पाहूया. सोळा गुणांवरती गवे आणि तेवीस गुणांवरती महालक्ष्मी जालगाव. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे. सोळा तेवीस असं चालू सामन्याचं गुणफलक असताना नऊ नंबर जर्सी परिधान केलेला महालक्ष्मी जालगाव संघाचा चढाईपट्टू समोर चार खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाई सजवण्याचा प्रयत्न करतोय. जर आपण इच्छापूर्ती गवे संघाचा विचार करतोय तर नक्कीच आपल्या लक्षात येईल की डिफेन्सच्या जोरावरती यशस्वीरित्या खेळाचं प्रदर्शन केलं गेलंय गवे संघाच्या माध्यमातून. एका गुणाची कमाई केली जाते महालक्ष्मी जालगाव संघाच्या चढाईपट्टूच्या माध्यमातून. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय बारा नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू. गवे संघाच्या माध्यमातून चढाईचा मार व्हायला जातोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. समोर सात खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आणि यावेळेला मात्र बाद व्हावं लागतंय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय नऊ नंबर जर्सी परिधान केलेला महालक्ष्मी जालगाव संघाचा चढाईपट्टू. समोर दोन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, सुपर टॅकल यावेळेला ऑन आहे. नक्कीच दोन गुण कमवण्याची संधी गवे संघासाठी, पण त्याच वेळेला यशस्वी लाथ मारण्याचा प्रयत्न सक्सेसफुल ठरतोय आणि एका गुणाची भर पडते महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये. आता मात्र गवे संघाचा एकुलता एक उरलेला चढाईपट्टू. सामना संपायला शेवटचा एक मिनिट. दोन गुणांची कमाई गवे संघासाठी. गवे संघाचा गुणफलक अठरा आणि महालक्ष्मी जालगाव सव्वीस. अठरा सव्वीस सव्वीस अठरा. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय गवे संघाच्या माध्यमातून चार नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू. समोर पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये. चला यापुढे होणारा सामना असेल अमर भारत टाळसुरे विरुद्ध केकेडी दापोली. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार. केकेडी दापोली अमर भारत टाळसुरे. चालू सामना संपताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. अमर भारत टाळसुरे आणि केकेडी दापोली.
चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी ठरेल तो सेमीफायनलसाठी पात्र असेल.
लाईव्ह करतो, दाखवत नाही ना आता?
सांगितलं, सांगून गेले.
अर्थातच जर आपण
दाखवायचं नाही.
सांगितलं ते सांगून गेले.
गुणफलकाचा विचार करतोय, विजयाचं पारडं आपल्याला झुकलेलं पाहायला मिळतंय ते महालक्ष्मी जालगाव संघाच्या बाजूने.
गेले ह्याचीच.
जर महालक्ष्मी जालगाव हा संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरला तर तो पुढच्या सामन्यामध्ये आपल्याला अमर भारत टाळसुरे किंवा केकेडी दापोली या दोन संघांमध्ये जो संघ विजयी ठरेल त्या संघासोबत खेळताना पाहायला मिळेल. अर्थातच चालू सामना संपतोय आणि महालक्ष्मी जालगाव हा संघ विजयी ठरतोय.
होय, तुझं नाव काय?
विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. पराजित संघाला पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
बैकर. म्हणजे तुझं ह्याचं आहे, लाईव्हचं नाव काय?
चला, अमर भारत टाळसुरे आणि केकेडी दापोली, आपण त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
Bhatkanti Ek Safar. म्हणजे वनवशीवाले, वनवशीवाले.
अमर भारत टाळसुरे आणि केकेडी दापोली या सामन्यानंतर आपल्याला अजून
गेल्या वर्षी पण गेलो होतो तुमच्या इथे.
हो, माहिती आहे.
एका सेमीफायनलचा सामना देखील खेळवायचा आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे.
गेल्या वर्षी कसं माहिती आहे, लाईव्ह केल्याच्या नंतर पब्लिक येत नाही.
रात्र फार होत चाललेली आहे, थंडी देखील वाढत आहे.
त्यामुळे तू लाईव्ह कर, ऐक ना, लाईव्ह कर पण दोन दिवसांनी टाक.
लास्टच्या दिवशी टाकून.
हा, कसं तू आता लाईव्ह गेला तर आता सालदूरला पण मॅची झाल्या ना, तर लाईव्ह गेल्याच्या ते दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी पब्लिकच नव्हतं, समजलं? लाईव्ह करायला तुला नाही सांगत नाही, पण आमच्या
नाही, हे मी रेकॉर्ड करतो, नंतर अपलोड करतो.
आमच्या म्हणजे रिक्षा व्यावसायिक ह्याचं झालेलं आहे की लाईव्ह करायचीच नाही मॅच.